आम्ही देवाचं नाव तोंडाने घेत घेतो का आपण? अहो, एक मावशी मी पाहिली एका गावात होती, ती मावशी म्हणले मी देवाचं नाव मरील पण देवाचं नाव तोंडात नाही घेणार. मरील म्हणले मी पण नाही घेणार देवाचं नाव तोंडात. आणि गावात असा हरिनाम सप्ताह बसला, विचारलं मावशी कुठे चालले? म्हणले चालले माहेराला. म्हणले का? म्हणे आमच्या गावात ते बसेल, सप्ताह बसेल, नाम सप्ताह बसेल, असं देवाचं नाव येऊच द्यायचं नाही तोंडात, माहेराला निघून जायची. पण असं होतं बघा, तिच्या पोटी एक चांगला हरिभक्त जन्माला आला. आणि जन्माला आल्यानंतर त्याने विचार केला, माझ्या आईनं जिंदगीत कधी देवाचं नाव घेतलं नाही, किमान मारता मारता देवाचं नाव तोंडात आलं, बरोबर की नाही? आलं पाहिजे. आईचं वय ऐंशी वर्ष झालं, नव्वद वर्ष झालं, आई कधी जाईल काही सांगता येत नाही. मुलाला धाकधूक धाकधूक, अरे मारायला आली आई, पण देवाचं नाव तोंडात घेत नाही. काहीतरी केलं पाहिजे आपण, आईनं देवाचं नाव घेतलं पाहिजे. मरता मरता का होईना, एकदा का होईना देवाचं नाव जर मुखाने घेतलं तर मुक्ती आजामिळासारख्याला भेटली. मरताना देवाचं नाव तोंडात आलं की मुक्ती निश्चित आहे. मला आईनं देवाचं नाव घेतलं पाहिजे. तो आईच्या जवळ गेला, बाजीजवळ, आई अशी मरायला पडली होती, कधी जीव जाईल सांगता येत नाही. म्हणलं आई एक विनंती करतो ना तुला. म्हणले काय रे भाऊ? म्हणले देवाचं नाव घेना, विठ्ठल विठ्ठल म्हण. लोक देवाचं नाव घेतच नाही. एक म्हातारा म्हातारा माणूस झाल्यावर तो देवळात आला, म्हणला इठल्ला इठल्ला इठल्ला. तारादेवी मधून पाहत होती. तारादेवी म्हणली हा भाऊ तो इठल्लाच आहे, गोळेगावचाच आहे, लग्न झाला होता तेव्हा आला होता मंदिरात, त्याच्यानंतर आताच आला नाही. इठल्ला इठल्ला इठल्लाच आहे तो, विठ्ठल म्हण. आईला सांगितलं आई विठ्ठलाचं नाव घे, विठ्ठल विठ्ठल म्हण. म्हणाला तयार. अरे रामकृष्ण हरी म्हण, म्हणाला तयार. जय श्रीराम म्हण, म्हणाला. देवाचं नाव घेणारच नाही म्हणले. मग हे पोरगं हुशार होतं, म्हणलं आपण काहीतरी आयडिया केली पाहिजे. त्याच्या मावशीच्या पोराचं नाव राम होतं, राम. हा म्हणे आपण तर रामला घेऊन येऊ. आणि आईच्या पुढे उभं करून आईला विचार, आई पाय बरं कोण आलं? आई काय म्हणत? राम आला. राम आला म्हणून तोंडात काय येईल देवाचं? ती म्हातारी एवढी निब्बर होती, त्या पोराला आणलं, याच्या मावस भावाला उभं केलं, उभं केलं, विचारलं आई डोळे उघड. उघडले, म्हणले पाय जरा कोण आलं? म्हणे ह्यो ह्यो तर भीमीचा लोक. राम म्हणतच नाही विठ्ठल.